कार्यक्रम आयोजित करणं अतिशय चांगला उपक्रम आहे. आपण दरवर्षी पुण्यतिथी लागतो तो सत्कर्मी लागतो, दान सुद्धा सत्कर्मी द्यावं, पद्धतीने वाढतंय म्हणून हा उपक्रम आहे. कविता होती नेवा संकटाला समोर जाणं. अर्धापूरचे प्रथम नागरिक तथा नगराध्यक्ष सन्माननीय छत्रपतीजी कानोडे यांचा स्वागत करण्यात यानंतर गोडबोले सर यांना करतो.
तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना त्यांच्यातर्फे प्रोत्साहन मिळावं इतर विद्यार्थ्यांना, त्यासाठी एक छोटीशी भेट आणि त्यांचा सत्कार ठेवलेला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले मंचावरील माझे जुने सहकारी डॉक्टर इंगळे सर, या तालुक्यामधील सर्व पदाधिकारी, त्यासोबत सतत कार्यरत असलेले पत्रकार बंधू व या शाळेचे वर्ग शिक्षक व तसेच मुख्याध्यापक आणि तुम्ही सर्व विद्यार्थिनी विद्यार्थी व त्यांचे पालक. गुंजकर ताईंनी जे काही आता सांगितलं, गुंजकर सरांच्या बहिणीने आईबद्दलची माया, आईचं नाव घेतलं तर कोणाच्याही डोळ्यात आसू येतातच. शिक्षण असलेले, गरिबीत राहणारे त्या काळचे लोक, तुमची किंवा आमची त्या काळातली पिढी शिकावी म्हणून नेहमी कार्यरत राहते. म्हणजे शिक्षणाला एवढं अनन्यसाधारण महत्त्वाचं होतं की शिक्षण ही पहिली गोष्ट आहे. आम्ही त्याच्यात त्याच परिस्थितीतून आलेला आहे आणि आज तुमच्यासोबत इथं बसतो आहे आणि तुम्हाला सांगतो आहे या माध्यमातून की बा तुम्ही शिक्षण घ्या, शिक्षणाशिवाय दुसरी कोणतीच संपत्ती नाही. आरोग्य आणि शिक्षण, आरोग्याने आपलं ही घडते आणि शिक्षणाने आपण विचार घडवतो. समाज विनंती राहील की तुमचे मुलं किती मोठे होतात या समाजात याच्यासाठी प्रत्येक बाप आणि प्रत्येक मा ही कार्यरत राहते, कष्ट करत राहते, त्याचा ध्यास घेत राहते, आपल्याकडनं शंभर टक्के देतात प्रत्येक पालक. पण आजची जी समाज व्यवस्था बदलत चाललेली आहे आणि यांचं जे दहावीपासूनचं, आठवी नववी दहावीपासूनचं जे वय आहे, हे वय आपल्या सोशल मीडियाच्या हातात आहे. हे वय नको त्या गोष्टींच्या व्यसनाधीन होण्याचं झालेलं आहे. तर मी म्हणते की माझा मुलगा खूप चांगला आहे, माझी मुलगी खूप चांगली आहे, या भ्रम भ्रमामध्ये न राहता यांना कुठल्या वाईट गोष्टींची सवय नाही ना, हे कुठल्या वाईट संगतीत नाही ना, याचा अभ्यास पालकांनी.
नमस्कार सर. म्हणा रे, ए पुन्हा एकदा म्हणा.
धन्यवाद.
आज आपण या ठिकाणी इयत्ता दहावी आणि बारावीमध्ये ज्या मुलांनी घवघवीत असे यश मिळवलं अशा गुणवानाचा सत्कार या ठिकाणी आदरणीय गुंजकर परिवाराच्या वतीने आदरणीय व्यासपीठ, या शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय शेख सर, त्यांचा सर्व संच, तालुक्यातील सर्व गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी, त्यांचे पालक, भगिनी, आज ह्या ठिकाणी माता लक्ष्मीबाई गुंजकर ह्या आज आपल्यात नसल्या तरीही त्यांच्या आठवणी खातर, त्यांच्या प्रेमाखातर गुणवंताचा सत्कार आज ह्या ठिकाणी ठेवलेला आहे. आज त्यांच्या आठवणीच्या रूपाने.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मा अहिल्या, मा रमाई सर्वांना त्रिवार अभिवादन करते. प्रथमतः या कार्यक्रमामध्ये ज्यांना पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक दिला त्यांना शुभेच्छा देते आणि ज्यांना नाही बक्षीस मिळालं त्यांनाही त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देते. त्यांनीही पहिला, दुसरा, तिसरा येणं हे काही फार अवघड नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा. ते सुद्धा अगदी बघितलं असेल शहाण्णव शहाण्णव पॉईंट काही थोड्या पर्सेंटेजने आणि पंच्याण्णव अशा थोड्या थोड्या फरकाने जे मुलं पहिला, दुसरा, तिसरा आलेले आहेत, आपण सुद्धा येऊ शकतो. व्यासपीठावर बसलेले सर्वच मान्यवर आणि ज्यांनी कार्यक्रम आयोजित केला असे आमचे गुंजकर परिवारातील सर्वच सदस्य आणि सर्व जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वर्ग, पत्रकार वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, मला इथे समारोप आभार प्रदर्शनाचं दोन मिनिटाचं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकाच्या वतीनं पहिले प्रथमतः धन्यवाद मानते. आपण सर्वांनाच माहिती आहे की आली आत्ताच इंगळे सरांनी, मॅडमनी सर्वांनीच वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे की आईची जागा ही कोणीच भरू शकत नाही. जेव्हा मूल जन्माला येतं तेव्हा पहिला शब्द उच्चारला जातो तो म्हणजे आई. पाठीवर जो शब्द पहिला गिरवला जातो तो म्हणजे आई. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे आई आपली ही पहिली गुरु असते. त्यानंतर आपण शिक्षकांना आपण गुरु मानतो. त्याच पद्धतीने तसंच आपण वडिलांची भूमिका ही आपण बऱ्याच वेळेस जाणवत नाही, पण तो वडील हा घराचा भक्कम पाया असतो. त्याच पद्धतीने आमचे दशरथरावजी गुंजकर हे पोलीस अधीक्षक होते आणि त्यांची भूमिका, घरची भूमिका निभवायचं काम आमच्या जाऊबाई म्हणजे लक्ष्मीबाई गुंजकर यांनी केलं. त्यांनी विद्यार्थी घडवत असताना आपल्या वेगवेगळ्या क्षेत्रात त्यांच्या कलेनुसार त्यांना घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्याच पायावर पाय ठेवून मग माझी आई असो, मला सुद्धा सहा बहिणी आणि दोन भाऊ आहेत. माझ्या आईनी सुद्धा अशिक्षित असताना सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आम्हाला घडवण्याचं काम तिने केलं. मी सुद्धा आमच्या लक्ष्मीताई गुंजकर यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी सुद्धा तीन मुली आणि दोन मुलं घडवलेली आहे. तसंच आपल्या सर्वच माता भगिनींना आणि विनंती आहे माझी की आपल्या मुली घडवत असताना किंवा मुलं घडवत असताना टीन एज मध्ये गेल्यानंतर त्यांचे मित्र व्हा. आपण बघितलेलंच आहे की डिजिटल या जगामध्ये मुलं आपली बऱ्याच गोष्टी आपल्या अभ्यासापासून, चांगल्या कलाकृतीपासून मुलं दूर जात आहेत. त्यांना त्याच्यापासून जर दूर घालवायचं असेल तर आपण आईवडिलांनी त्यांना वेळ दिला पाहिजे. आपण बघतोच की आपल्याला सिरियलमधून, मोबाईलमधून वेळ मिळत नाहीये आणि आपण मुलांकडे त्यावेळेस दुर्लक्ष करतो, मला सिरियल बघायची. ते कृपा करून आपण जे काही इथं माता भगिनी आहेत किंवा जे आपली मुलं आहेत त्यांना विनंती आहे की त्यांनी आपल्या आईंना वेळ दिला पाहिजे किंवा मुलं आईंनी सुद्धा मुलांना मुलींना वेळ दिला पाहिजे. त्यांचं वाढतं वय कसं घडतंय याकडे दुर्लक्ष दिलं पाहिजे. त्यांचं.
सर्व विद्यार्थ्यांना आता मला माहिती आहे वेळ खूप झालेला आहे. विद्यार्थ्यांना सांगतो की मी आपल्याच शाळेचा विद्यार्थी आहे. मला खूप अभिमान वाटतो की मी आपल्या शाळेतूनच आज या नगरीचा नगर अध्यक्ष झालेला आहे. त्याच्यामुळं सरांनी जो माझा आल्या आल्या शाळेमध्ये सन्मान केला त्याबद्दल सर मी खूप खूप आभारी आहे. पूर्ण स्टॉफने माझा या ठिकाणी आता सत्कार केला, त्याबद्दल पहिल्या प्रथम मी सर्व शाळेच्या संपूर्ण स्टॉफचं, शेख सर आणि संपूर्ण आपल्या टीमचं, पांढरे मॅडम, बेलदोडे सर.
खूप आनंद. कार्यक्रमासाठी विचारमंचावरील उपस्थित आदरणीय वैद्यकीय अधीक्षक विद्याताई जिने मॅडम, त्यांच्या सोबतीला वैद्यकीय अधिकारी राहिलेले आदरणीय आमचे मार्गदर्शक विठ्ठलरावजी इंगळे साहेब, विचार मंचावरील उपस्थित गट शिक्षण अधिकारी आदरणीय गोडबोले साहेब, या ठिकाणी मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष गुणवंतजी विरकर साहेब आणि ज्यांनी खूप असं सुरेख संचलन केलं, माझे मार्गदर्शक ज्यांच्यामुळे मी बोलायचं शिकलो असे आदरणीय लक्ष्मीकांतजी मुळे आमचे कांतागुरू, या ठिकाणी विचार मंचावरील उपस्थित पत्रकार खंदारे साहेब, पत्रकार ढगे साहेब, पत्रकार क्षीरसागर साहेब, पत्रकार आनंदरावजी शिरनाळे साहेब, यानंतर पत्रकार सोनटक्के साहेब, आमचे सहकारी नगरसेवक लोकप्रिय सोनाजीरावजी सरोदे साहेब, आमचे सहकारी बाळू माटे, माटे काका आणि ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला सर्व गुंजकर परिवार, त्यामध्ये उदयकुमारजी गुंजकर साहेब, माहिती आहे तरी सुद्धा दोन शब्द बोलतो की इंगळे साहेबांनी आता सांगितलं की शाळेच्या प्रांगणामध्ये तंबाखूमुक्त शाळा झालेली आहे. निश्चितच साहेब हा ठराव आम्ही घेतलेला आहे, पण असं होतं की आम्ही ठराव घेतो पण प्रशासन आम्हाला मदत करत नाही. शाळेचं प्रशासन नाही म्हणत मी, पण आम्ही ज्यावेळेस ठराव घेऊन त्या प्रशासनाला त्या ठिकाणी आम्ही माहिती देतो की हे आपल्याला करायचं आहे, तर त्या ठिकाणी प्रशासन एका बाजूचं त्यांचे विचार वेगळे असतात, ते त्यांच्या पाठीशी घालतात. आज एवढ्या मोठ्या अर्धापूरमध्ये आपण जर बघितलं तर खूप सुंदर अशी शाळा सरांनी, शेख सरांनी या ठिकाणी डेव्हलप केली, पण अशाच पद्धतीची जी कन्या शाळा आहे त्या ठिकाणी आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी खडक टाकला. त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाला खूप विनंती केली की आम्हाला नगरपंचायत अंतर्गत तुम्ही आम्हाला शाळा बघण्यासाठी थोडंसं आम्हाला अधिकार द्या. जिल्हा परिषदेला आम्ही विनंती केली, पण जिल्हा परिषदेचं कोणतीही त्यांच्यापाशी मानसिकता नाही. त्यांनी लेटर आम्ही देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला जे कन्या शाळेमध्ये जे काही सुविधा निर्माण.
आई कैलासवासी लक्ष्मीबाई दशरथ गुंजकर याच्या स्मरणार्थ दहावी व बारावी यांना विद्यार्थ्यांना बक्षीस समारंभाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि त्याला स्फूर्ती देण्यासाठी हा कार्यक्रम देऊन त्याला बक्षीस समारंभात देण्यात आणि आयोजित करण्यात आलेला आहे आणि असेच कार्यक्रम करण्यात यावे असं मी आवाहन करते. या कार्यक्रमाला आलेल्या विद्यार्थी, त्यांचे आई वडील, पत्रकार बंधू आणि सामाजिक आणि गट विकास अधिकारी हे सगळे मान्यवर आलेले होते, त्याचे मी आभार मानते आणि हा कार्यक्रम झाला असं.